तर रोज प्रत्येक गोष्टीला ट्विट करणारे रेल्वे मंत्री अजून त्यांचा या दुःखांना श- अ, मृतांना श्रद्धांजली म्हणून पण एक ट्विट नाही आलाय.
तुम्हाला माहिती आहे, सध्याचे प्रायव्हेट जॉबमध्ये काय तीन लेट मार्क झाले तर एक कॅज्युअली जाते, त्याच्यासाठी लोकांची धावपळ असते. तर.
काल ठाणे दिवा मुंब्रा या या स्टेशन दरम्यान एक घटना घडली आणि त्या घटनेचा निषेध म्हणून मनसे सैनिक जे आहेत आता आहेत आणि मनसे नेते आपल्यासोबत आहेत, अविनाश जाधव सर आपल्यासोबत आहेत, रवींद्र सर आपल्यासोबत आहेत. सर, ही घटना ही काय पहिली नाही आपल्यासाठी, हे रोज होतं. रोज आपला तरुण तरुणी जीव मुठीत घेऊन ते प्रवास करत असतात.
म्हणजे
अविनाश जाधव एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जेव्हा प्रवास करायला जातात तेव्हा मनात काय येतं?
नाही, मी रेल्वेनी रेग्युलरली प्रवास करतो. माझा मला जर बदलापूर अंबरनाथला जायचं आहे तर मी रेल्वेला रेल्वेने जातो. मीरा रोडवरनं जर मला वसई किंवा पालघरला जायचं आहे तर मी रेल्वेने प्रवास करतो. मुळात प्रश्न असा आहे की वर्षानुवर्ष आपल्याकडे ना प्लॅटफॉर्म वाढवले गेले, ना रेल्वेची संख्या वाढवली गेली, ना ट्रॅक मोठा करण्यात आला. बरोबर आहे. तुम्ही दोन हजार इसवी सन दोन हजार एक दोनला ठाणा रेल्वे स्टेशनवरून जर तीन लाख लोक प्रवास करत असतील तर आज बारा ते पंधरा लाख लोक प्रवास करतात. रेल्वे स्टेशन तेवढंच आहे, ट्रॅक तेवढेच आहेत, प्लॅटफॉर्म तेवढंच आहेत. मग तुम्ही एवढ्या लोकांना पासेस आणि तिकीट का देता जर तुमची कॅपॅसिटीच नाही आहे ना? जर पॅ कॅपॅसिटीच नाही आहे तर प्रवाशांना सांगा येऊ नका, आजच्या दिवसभराचा कोटा संपलेला आहे. नाही तर नवीन स्टेशन्स उभे करा, नवीन ट्रॅक वाढवा. एवढी अत्याधुनिक यंत्रणा आलेली आहे, काय तुम्ही बरंच काही करू शकता. तुम्ही एवढ्या इंजिनियर हायर करून ठेवलेले आहेत, सगळं आहे तुमच्याकडे आर्किटेक्टपासून, पण कामच होत नाही आहे आणि तुम्ही काही नवीन विचार करत नाही आहे, फक्त लोकसंख्या वाढते आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटना होतात. म्हणजे काल सकाळी एवढी मोठी घटना झाल्याच्या नंतर पुन्हा काल संध्याकाळी एक बाई मुंब्रा स्टेशनला तीस वर्षाची बाई पुन्हा ॲक्सिडेंट होऊन एक्सपायर झाली. आणि एवढं सगळं होऊन रेल्वे मंत्र्यांना काहीच वाटत नाही आहे. त्यांनी आत्तापर्यंत रोज प्रत्येक गोष्टीला ट्विट करणारे रेल्वे मंत्री अजून त्यांचा या दुःखांना श- मृतांना श्रद्धांजली म्हणून पण एक ट्विट नाही आलाय. या सगळ्या गोष्टी पाहता निर्लज्जपणाचा कळस आहे रेल्वे मंत्री म्हणजे. याच्या आधीही ज्यावेळेला बंगालमध्ये ही घटना घडली त्यावेळेला हा माणूस असाच वागत होता. सो असे असंवेदनशील लोक या खात्यात बसवून ठेवलेली आहेत, याचं दुःख आहेच आणि त्यांच्यामुळेच ही जी काही डेव्हलपमेंट आहे ती होत नाही आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना त्यांचा जीव गमवावा लागतो.
सर, काय होतं की मी पण रेल्वेने प्रवास करतो, एक ट्रेन सुटल्यानंतर दुसरी ट्रेन यायला विलंब लागतो आणि कधी कधी जी ट्रेन आहे ती कारशेडला जाते म्हणून अशी अनाऊन्समेंट होते, गर्दी वाढते. ठाण्याहून आम्ही सी एस टीला जेव्हा प्रवास करतो, एक नंबर प्लॅटफॉर्मवरनं तुम्ही गेलात तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही उभा राहिलात त्या वेळेवरती तर ट्रेन कारशेडला जाते किंवा त्याचा बदल बदली करण्यात येतं. मग हा जो क्राऊड आहे तिसऱ्या किंवा चौथ्या प्लॅटफॉर्मवरती जातो, गर्दी वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ए सी ट्रेनसुद्धा, एक ए सी ट्रेन गेल्यानंतर दुसऱ्या वेळी जेव्हा लोक प्रवास करायला निघतात तेव्हा तुम्ही प्लॅटफॉर्मवरती गर्दी पाहिली तर तुम्हाला चढायची हिंमत होत नाही. काय वाटतंय बघून?
नाही, हे मला मान्य आहे ना. मी म्हटलं ना, जोपर्यंत स्टेशनची साईज वाढवली जात नाही किंवा स्टेशन वाढवले जात नाही तोपर्यंत ही गोष्ट घडत राहणार आहे. तुम्ही आज नाही, पुढच्या पाच वर्षांनी पण ही स्थिती असणार आहे. जर तुम्ही आज ह्या सगळ्याची सुरुवात केली तर पुढच्या सात आठ वर्षांनी तुमचे स्टेशन उभे राहणार आहेत. म्हणजे उद्या सकाळी काहीतरी बदल व्हावा असं स्वप्नही नाही, किंवा एक वर्षांनी काही बदल व्हावा अशी स्वप्नही नाहीत आमची. पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही उत्तम करावं हीच आता आमची अपेक्षा. कारण जरी आता इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला गेलं तरी आजचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहायला तीन तीन चार चार वर्ष लागतात. सो जे काय होणार आहे ते पुढच्या पिढीसाठी होणार आहे आणि त्याच्यासाठी आमचा हा एक प्रयत्न आहे.
चला, तुम्हाला शुभेच्छा. मला वाटतं हा जो प्रयत्न आहे ह्याला कुठेतरी सरकारने सिरियसली घ्यावं आणि नागरिकांनी सुद्धा. सर, तुम्हाला माहितीच आहे रेल्वे स्टेशनवरती रोजची गर्दी, लाखोच्या संख्येने लोक प्रवास करतात. ह्यावेळी प्रत्येकाच्या मनात हे असतं की मी आता प्रवास करतोय पण मी घरी रिटर्न येईन की ह्याची गॅरंटी कोण घेईल?
बरोबर आहे, नक्कीच ना. क- कारण का जी ज्या पाहता तुम्ही आता जे लोकांची लोकसंख्या वाढली, ही लोकसंख्या वाढल्यानंतर नक्कीच आता तुम्ही मगाशी ए सीचा उल्लेख केला, एक ए सी गाडी गेल्यानंतर किती वेळाने ए सी गाडी आहेत. आता ह्या ला लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, एक एक तासाने गाड्या आहेत, ह्याला हे कमी आहे, मतलब हे डिस्टन्स खूप आहे आणि फ्रिक्वेन्सी नाही आहे, तर गर्दी वाढते ना.
बरोबर, बरोबर,
आणि तुम्हाला माहिती आहे सध्याचे प्रायव्हेट जॉबमध्ये काय तीन लेट मार्क झाले तर एक कॅज्युअली जाते, त्याच्यासाठी लोकांची धावपळ असते.
हो.
तर कुठेतरी ह्या गाड्यांच्या फ्रिक्वेन्सी वाढल्या पाहिजेत, प्लॅटफॉर्म्स वाढले पाहिजेत, ही आमची मुळात मागणी आहे. नुसते प्लॅटफॉर्म नाही, ही गाडीचे आता या नऊचे बारा, बाराचे आता पंधरा करतात, ते पंधरा डब्याचे झाले तरी काही गर्दी कमी नाही होणार. हे मेट्रो वगैरे बाकी सगळ्या हे जलवाहतूक वगैरे चालेल तर कुठेतरी भार कमी होईल रेल्वेचा असं मला वाटतं. पण सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि लोकांची जीवित, हे लोक बिचारे मरतायत, काय घरच्यांनी करायचं, घरचा करता पुरुष गेल्यावरती हे येणार, दोन दिवस तिथे थांबणार, ब-, बा-, बा-, श्रद्धांजली होणार आणि जाणार. त्या घरच्यांचं काय, घरच्यांकडे कोण लक्ष देतं आहे का? तर कुठेतरी सरकारने हा संवेदनशील, अ, भाग आहे सगळा, अ, सगळा ही जो हा चालला आहे ते, तर सरकारने, रेल्वे मंत्र्यांनी याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे.